सगळा रोष पत्करून लोकसभेला पंकजा मुंडेंचं इमानदारीनं काम केलं, मग माझ्या विरोधात त्या कसं काय काम करू शकतात? त्यांनी असं का केलं? मला पाडण्यासाठी पंकजा मुंडेंनी अनेक कार्यकर्त्यांना फोन करून विरोधी उमेदवाराला मदत करण्यास का सांगितलं? 23 तारखेला एका बाजूला विधानसभेचे निकाल जाहीर होत होते आणि दुसऱ्या बाजूला बीडमध्ये सुरेश धस यांनी आग लावली होती. ही आग होती ओबीसी विरुद्ध मराठावादाची, ही आग होती मुंडे विरुद्ध इतर या वादाची. सुरेश धस यांनी अक्षरशः आग ओकत पंकजा मुंडेंवर आरोप केले. त्यांच्या या आरोपांनी संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष पुन्हा बीडकडे केंद्रित झालं. आता धस यांचे आरोप हे कितपत खरे आणि कितपत खोटे आहेत हे त्यांनाच माहिती आहे, पण या वादानं बीड जिल्ह्याचं राजकारण पुन्हा नव्या वळणावर आले इतकं तर निश्चित आहे. या वळणावर मुंडे विरोधी गट पुन्हा जिवंत झालाय. याच गटाच्या नेतृत्वासाठी सुरेश धस यांचा आटापिटा चालला असल्याची चर्चा आहे. तर आता नेमकं काय आहे हे सगळं राजकारण पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. 2 वर्षापूर्वीपर्यंत पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हेच एकमेकांचे राजकीय विरोधक होते. हे दोघंही भाजप आणि राष्ट्रवादी या दोन्ही विरोधी पक्षांचं जिल्ह्यातील नेतृत्व करत होते. पण मागच्या वर्षी नवी mahayuti जन्माला आली आणि मुंडे बंधूंमध्येही व्यक्तिगत समेट झाला. तेव्हापासून दोघंही सत्तेत आहेत. त्यामुळे जिल्ह्यात विरोधी नेतृत्वाची एक पोकळीच निर्माण झाली. विरोधी पक्षात आणि जिल्ह्यात मुंडे विरोधी सक्षम नेतृत्वही नव्हतं. मात्र विधानसभा निकालात सुरेश धस यांनी आष्टीतून विजय मिळवला आणि विजय सभेत परळीकडे तोफांचा मारा केला. यातूनच मुंडे विरोधी नेतृत्वाची पोकळी भरून काढून या नेतृत्वाचं केंद्र आष्टीकडे ओढण्याची त्यांचीही खेळी मानली जातीये. धस यांच्या या विरोधाची सुरुवात झाली ती लोकसभा निवडणुकीनंतर. लोकसभा निवडणुकीत मराठा मतांचं ध्रुवीकरण झालं आणि बजरंग सोनवणेंचा विजय झाला. भाजपच्या उमेदवार असणाऱ्या पंकजा मुंडेंचा पराभव झाला. मात्र त्यातही पंकजा मुंडेंना लोकसभेला आष्टी मतदारसंघातून तब्बल 32,000चं लीड मिळालं. यामध्ये सुरेश धस यांचाही सिंहाचा वाटा असल्याचं बोललं गेलं. पण पंकजा मुंडे या आघाडीवर खुश नसल्याची चर्चा दबक्या आवाजात सुरू झाली होती. आणखी थोडं लीड मिळालं असतं तर आपण विजयी झालो असतो असं त्यांचं मत आलं. यंदा विधानसभा निवडणुकीत आष्टी मतदारसंघातून लढण्यासाठी महायुतीतून तिघजण इच्छुक होते. यात भाजपकडून सुरेश धस आणि भीमराव धोंडे तर राष्ट्रवादीकडून बाळासाहेब आजबे यांचा समावेश होता. निवडणूक जाहीर झाली तेव्हा या तिघांपैकी कुणाला एकाला तिकीट मिळेल आणि दोघांना माघार घ्यावी लागेल अशी परिस्थिती होती. मात्र कुणीच माघार घेणार नाही असं एकंदरीत तिथलं वातावरण होतं. आणि याच वातावरणाचा अंदाज घेत सुरेश धस यांनी पक्षाने कुणालाच तिकीट देऊ नये, सरळ खेळ होऊ द्यावा अशी घोषणा केली. त्यानुसार आष्टीमध्ये मैत्रीपूर्ण लढत खेळवली गेली. यात भाजपकडून धस यांना तर राष्ट्रवादीकडून आजबेंना तिकीट देण्यात आलं, तर भीमराव धोंडे हे अपक्ष मैदानात उभे ठाकले. थोडक्यात महायुतीमध्येच तिरंगी लढत झाली. या लढतीत सुरेश धस यांनी तब्बल 78,000 मतांची आघाडी घेत विजय मिळवला. मात्र हा विजय मिळवताच त्यांनी मुंडे बंधू भगिनींवर गंभीर आरोप केले. मला पाडण्यासाठी प्रयत्न केले, विरोधी उमेदवाराला बळ दिलं, कार्यकर्त्यांना फोन करून विरोधी उमेदवाराचं काम करण्यास सांगितलं असा आरोप सुरेश धस यांनी केला. धस यांचा सरळ सरळ रोख हा ओबीसी असलेल्या भीमराव धोंडे यांच्यावर होता.
pankaja munde त्यांच्या पाठीमागे उभ्या राहिल्यात असा धस यांचा दावा होता. लोकसभेत एकवटलेला संपूर्ण ओबीसी समाज आणि सुरेश धस यांच्यावर नाराज असलेला मराठा समाज असं मतदान धोंडेंच्या बाजूने वळवण्यासाठी मुंडेंनी फिल्डिंग लावली असा धस यांच्या आरोपांचा अर्थ होता. पण निकालाअंती धस हे जवळपास 78,000 मतांनी आमदार झाले. त्यानंतर धस यांनी विजयी सभेत pankaja munde यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या. त्यांचे आरोप म्हणजे फडणवीसांच्या गुडबुकमध्ये एंट्री आणि दुसरीकडे मुंडे विरोधी निर्माण झालेलं नेतृत्वाची पोकळी भरून काढण्यासाठीचं उचललं गेलेलं पाऊल मानलं जाते. धस यांच्या भाषणाचे तीव्र पडसाद उमटत असले तरीही त्यांना याची जाणीवही नक्कीच असणार आहे. मात्र या भूमिकेशिवाय जिल्हाभरातील समाजावर घट्ट पकड आणि मुंडेंना विरोध करू शकतो हे दाखवण्याची धमक त्यांना दाखवून द्यायची होती. मुंडे बंधू एक झाले असले तरीही त्यांना आपण विरोध करू शकतो हे दाखवून देण्यात धस यशस्वी ठरलेत. विशेष म्हणजे त्यांच्या वक्तव्याबाबत भ्रमणध्वनीवरून विचारणा करणाऱ्यांना उत्तर देतानाही धसांचा जोर हा कायमच आहे. मात्र यामुळे 2017 पासून एकत्र असलेले धस आणि मुंडे यांच्यात दुरावा आला आहे इतकं तर नक्की आहे. आता मंडळी, याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि यांसारख्याच विषयांची माहिती मिळवण्यासाठी letsupp मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.